फास्ट फूड आणि हॉटेलिंगच्या जमान्यात गावाकडची अस्सल चव हरवली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर थांबा. ओम श्री गुरुमाऊली घेऊन आले आहेत चटण्या आणि मसाल्यांचा नैसर्गिक आणि गावाकडचा फॉर्म्युला. लाकडी घाण्यावरील तेल वापरून देशी मालापासून बनवलेल्या विटा गोल्ड स्पेशल, गावरान स्पेशल, मटन स्पेशल अशा चटण्या आणि मटन मसाला, चिकन मसाला, बिर्याणी मसाला असे अस्सल गावाकडची चव देणारे मसाले.
रोटरीच्या अध्यक्षपदी व सचिवपदी झाली मान्यवरांची निवड. रोटरी क्लबच्या वतीने विशेष समाजगौरव पुरस्काराचे वितरण. रोटरी क्लब ऑफ विटा सिटीच्या नूतन पदाधिकाऱ्यांचा शपथविधी संपन्न झाला. अध्यक्षपदी इलेक्ट्रिक व्यावसायिक अमोल माने, सचिवपदी औषध व्यावसायिक रोहित दिवटे तर खजिनदारपदी औषध व्यावसायिक पराग महाजन यांची एकमताने निवड करण्यात आली. या शपथग्रहण सोहळ्याच्या अध्यक्षपदी सांगलीचे प्रसिद्ध व्यावसायिक माजी सहाय्यक प्रांतपाल मल्लिकार्जुन बडे व नूतन सहाय्यक प्रांतपाल मिरजेचे अभय गुळवणी यांची प्रमुख उपस्थिती होती. या प्रसंगी विटा परिसरातील चाकेरीबाहेर जाऊन प्रामाणिकपणे व्यवसाय सेवा करणाऱ्या विमा व्यावसायिक प्रवीण पाटील, बस चालक निवास थोरात व हॉटेल व्यावसायिक श्रीमती पल्लवी पेटकर यांना विशेष व्यवसाय सेवा पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. तर अल्ट्रा फिट इंडिया मिशनचे संग्राम कंचे, सर्पमित्र विजय सूर्यवंशी, पत्रकार व सामाजिक कार्यकर्ते सिराज शिकलगार यांना विशेष समाजगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. रोटरीचे मावळते अध्यक्ष अमृतराव निंबाळकर यांनी आपल्या स्वागतपर मनोगतामध्ये गेल्या वर्षभरामध्ये राबविलेल्या विविध समाजोपयोगी अनेक उपक्रमांची माहिती देऊन नूतन पदाधिकाऱ्यांकडे धुरा सुपूर्द केली. गुळवणी यांनी समाजातील आहे रे व नाही रे या दोन वर्गातील सेतुबांधणीचे काम आंतरराष्ट्रीय रोटरीने गेल्या अनेक वर्षांपासून केले असून यापुढे हे कार्य आणखी व्याप्तीने व्हावे यासाठी विटा रोटरीने प्रयत्न करावेत असे सूचित केले. मल्लिकार्जुन बडे यांनी आपल्या मनोगतामध्ये विटा रोटरी परिवाराच्या वतीने गेल्या वीस वर्षांपासून राबविलेल्या रक्तदान, अपंगांसाठी सायकली, जयपूर फूट, विश्रांती बेंच, शिक्षक दिन, वापरण्यायोग्य चांगल्या कपड्यांचे वितरण, महाविद्यालयांना पुस्तक प्रदान, विविध प्रबोधनपर व्याख्याने, विविध शाळांना शुद्ध पाणी यंत्रणा, डिजिटल क्लासरूम, वृक्षारोपण, शहर स्वच्छता अभियान यासारख्या विविध समाजोपयोगी उपक्रमांच्या सातत्याबद्दल कौतुक केले. दोनशे तीस देशातील बारा लाख रोटरी सदस्यांच्या माध्यमातून जागतिक रोटरीच्या वतीने जगातून पोलिओ हटवण्यासाठीचा महत्वाकांक्षी प्रकल्प राबविला जात असून यासाठी रोटरीने आजपर्यंत करोडो रुपयांचे योगदान दिले आहे. सद्यस्थितीमध्ये जगभरात केवळ मोजके पोलिओ रुग्ण आढळले असून नजीकच्या काळात रोटरीने पाहिलेले पोलिओमुक्त जगाचे स्वप्न साकार होणार आहे. जागतिक रोटरीने शिक्षण, आरोग्य, जागतिक शांतता व पर्यावरण या विषयांवर आपले लक्ष केंद्रित करून काम सुरू ठेवल्याचे सांगितले. माजी सहाय्यक प्रांतपाल तानाजी बोराडे यांनीही मनोगत व्यक्त केले. नूतन अध्यक्ष अमोल माने यांनी निवडीबद्दल आभार मानून येणाऱ्या वर्षात रोटरीच्या परंपरेस साजेसे काम करू अशी ग्वाही दिली. यावेळी संतोष तारळेकर, दर्शन चोथे पाटील, मनीष मुळे व प्रवीण पाटील या नूतन सदस्यांचे रोटरी परिवारात स्वागत करण्यात आले. यावेळी विटा रोटरीचे संस्थापक किरण तारळेकर, प्रवीण दाते, लक्ष्मणराव जाधव, डॉक्टर रामचंद्र नलवडे, नितीन पुणेकर, अमोल माने, सुधीर बाबर, प्रफुल्ल निवळे, संदीप गायकवाड, डॉक्टर अविनाश लोखंडे, डॉक्टर सुशांत वलेकर, रमेश लोटके, मनसूर पटेल, मिलिंद चोथे, सागर लकडे, अमित आहुजा, संदीप पाटील, सागर म्हेत्रे, अमृतराव निंबाळकर, विकी आहुजा, विपुल शहा, अनिल देशमुखे, अनुप पवार, सचिन भंडारे या सदस्यांची परिवारासह उपस्थिती होती. सूत्रसंचालन अनिल देशमुखे व प्रवीण दाते यांनी केले. आभार प्रदर्शन रोहित दिवटे यांनी केले.